बाळा नांदगावकर असतील यांसारखे नेते जे आहेत दोन्ही बंधूंचे, हे त्या बैठकीसाठी उपस्थित आहेत.
मला असं वाटतं ज्या दिवशी वरळीला हे दोन्ही भाऊ एकत्र आले त्या दिवसापासून मला वाटतं महाराष्ट्राच्या हिताचं काम या ठिकाणी संपूर्ण सुरू झालेलं आहे.
माझ्यासोबत पक्षनेते अविनाशजी जाधव आहेत. सर, जुहू मिठावरती बैठक सुरू आहे. मागील अनेक महिन्यांपासून वारंवार भेटली जाते, बैठकी वाढल्या होत्या आणि आज ऑफिशियल बैठक म्हणावी लागेल का?
आजसुद्धा आम्ही आज या ठिकाणी प्रभाग रचना ज्या काय चुकीच्या पद्धतीने एकाच पक्षाला फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी केल्या होत्या आणि त्याला आज हरकती घेण्याच्या दृष्टिकोनातून आज सर्वपक्षीय या ठिकाणी आले आहेत.
मला असं वाटतं जगात या महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताच्या होत. सो मला असं वाटतं की आता हे तुमच्या नवीन चर्चा होती, दोन भाऊ एकत्र भेटले, परंतु राहुल सतत याच्यापुढे महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राचं जो काही नुकसान मागच्या तीन वर्षात झालंय त्याच्या बाबतीमध्ये एकत्र आलेले आणि नजीकच्या काळामध्ये या तुम्हाला गोष्टी सतत पण ज्याप्रमाणे याआधी पाहिलं की राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे म्हणजे एकत्र भेटायचे होता, आता बाळा नांदगावकर असतील, अशोक परब असतील, संजय राऊत हे सगळे नेते आता एकत्रित बसलेले आहेत.
मनसे आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल की आज कशा पद्धतीने या ठाणे महापालिकेची अवस्था झालेली आहे. आज वाहतूक कोंडी असेल, पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, आज तुम्ही बघितलं असेल रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, कित्येक प्रोजेक्ट अर्धवट झालेले आहेत, रेल्वे स्टेशनचा प्रोजेक्ट अर्धवट आहे, प्रत्येक ठिकाणी आहेत. त्या वाहतूक कोंडीचा विषय ज्या वेळेला झाल्यानंतर म ह्याचा डब्बा फक्त आणून ठेवला वरती, परंतु ते ट्रायल अजून काही झालेलं नाही.
कुठेतरी वाटाघाटीच्या चर्चा सुरू आहेत का? आजची बैठक काय मला माहित नाही, कारण आम्ही दोघेही आज
म्हणजे हे सर्व लोकांना दिशाभूल करण्याचं काम करतायत.
बैठक झाल्यानंतर आम्हाला कळेल परत.